ठेवा शांतता व संयम, लाभ मिळेल सर्वोत्तम. इतरांचं आयुष्य झाकलेलं पुस्तक असू शकतं, परंतु वृश्चिक रास म्हणजे थरारक कादंबरी असते. या महिन्यात तुमच्यामध्ये प्रचंड मोठे बदल घडून येतील, इतके की नवीन जन्म घेतल्यासारखा तुम्ही नवीन प्रवास सुरू कराल. तुम्ही शून्यातून काहीही उभं करण्याचं सामर्थ्य ठेवता, त्या दृष्टीने या महिन्यात तुम्ही कार्यरत राहणार आहात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण September दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव या काळात लाभस्थानात विराजमान आहे. नैसर्गिकरित्या तुमचं कर्तृत्व अफाट असतं. या काळात तुम्ही शांत चेहऱ्याने मोठी योजना कराल आणि त्यात यश देखील प्राप्त करणार आहात. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनप्राप्तीमध्ये एक स्थिरता येईल, मात्र खर्च देखील वाढतील. कुटुंबात वडीलधाऱ्या व्यक्तीकडून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. त्यांच्यासोबत झालेली चर्चा तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवायला हवं, कारण एखादं वाक्य खूप मोठा बदल घडवू शकतं. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. या काळात तुमच्यासाठी अचानक प्रवासाचे योग निर्माण होतील. भावंडांमध्ये मतभेद होऊ शकतात. तुम्ही परिश्रमाने प्रचंड मोठा फायदा कमवू शकतात किंवा तुमचं ध्येय देखील गाठू शकतात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल, म्हणून पूर्ण लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुम्ही घरातील जुन्या वस्तूंची पुन्हा नवीन रचना कराल. एखादी वस्तू पाहून त्या संदर्भातील जुन्या आठवणी तुमच्या मनात जागृत होतील. वाहनविषयक निर्णय घेण्यात कुठल्याही प्रकारची घाई करू नका, कारण हा महिना त्यासाठी फारसा योग्य म्हणता येत नाही. आईच्या आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः बी पी किंवा हृदयाची तपासणी करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना अत्यंत उत्तम म्हणता येईल. विशेषतः तुम्ही संशोधन क्षेत्रात असाल, मानसशास्त्र किंवा कायद्याचे अभ्यासक असाल तर या महिन्यात तुम्हाला यश वाढवून मिळणार आहे. तुमच्या पंचम स्थानात शनिदेव विराजमान आहे, जे थोडासा विलंब घडवून आणू शकतात, कारण ते विलंबाचे कारक आहेत. मात्र ते तुम्हाला यश नक्कीच देतील. प्रेमाला अपेक्षित वळण लाभेल. मागील काळात झालेले गैरसमज दूर होतील आणि पुन्हा एकदा मनसोक्त गप्पा सुरू होऊ शकतात. संततीच्या बाबतीत थोडी काळजी निर्माण होईल. संततीच्या करिअरच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने तुम्ही भरपूर विचार कराल. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग निर्माण होत आहे. मात्र प्रत्यक्ष विवाहाचे योग सध्या तुमच्यासाठी नाही, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मनाच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. आनंदी राहा, सकारात्मक राहा, पुरेशी झोप घ्या, त्यातून बरेच प्रश्न कमी होतात. जे जातक कर्जासाठी प्रयत्न करत असतील त्यांनी कर्ज आपल्याला खरंच आवश्यक आहे का याचा आधी विचार करा, त्यानंतर निर्णय घ्या. शत्रूंना गृहीत धरू नका, कारण शत्रू केव्हा काय कारवाई करतील हे सांगता येत नाही, म्हणून जागरूक राहा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक नोकरी करीत आहेत त्यांच्यावर अचानक जबाबदारी वाढेल. परंतु जबाबदारी वाढली, कार्य वाढलं की वृश्चिक जातक हे आनंदी बघायला मिळतात. व्यवसायात नवीन डील्स होतील आणि त्यातून तुम्हाला यश देखील प्राप्त होईल. पार्टनरशिपमध्ये तुम्ही थोडं सावध राहायला हवं. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्या. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही मातीची तपासणी आणि उत्तम नियोजन केल्यास भरपूर यश मिळू शकतं. जमीन व्यवहारात सतर्क राहा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमची मानसिक चिंता वाढू शकते. मग अशा काळात तुम्ही ध्यानधारणा करायला हवी, देवाची पूजा करायला हवी, शास्त्राचं वाचन करायला हवं. घरात विनाकारण गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यावेळी तुम्ही शांत राहणं गरजेचं आहे. एकाकीपणा हा देखील एखाद्या वेळी सामर्थ्य ठरू शकतो, जो या महिन्यात तुमच्यासाठी ठरण्याची शक्यता आहे. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात शुक्रदेव विराजमान आहे. ते केंद्राचे स्वामी असून त्रिकोण स्थानात विराजमान आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. जोडीदाराकडून तुमच्या भाग्योदय होण्याची इथे शक्यता निर्माण होत आहे. तसंच राशी स्वामी लाभात असणं हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात बुध आणि रवी हे दोन्ही ग्रह तुमच्या लाभस्थानात जाणार आहेत.
ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ देण्यासाठी बाध्य असतो. त्यानुसार या काळात तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. अशा प्रकारे अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील, सदुपयोग करून घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमची कामगिरी प्रभावी असेल. लोकांच्या तुमच्या बाबतीत गैरसमज होईल. स्वतःच्या पातळीवर स्वतःच स्वतःचे निर्णय घ्या, त्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्ही जेव्हा शांत असता तेव्हा तुम्ही काहीतरी सखोल प्लॅनिंग करीत असता. त्या दृष्टीने या काळात तुमचे कर्म असणार आहेत. या काळाचा लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. एखाद्या जुन्या प्रॉपर्टीतून तुम्हाला लाभ होऊ शकतो, जुन्या शेअर्समधून लाभ होऊ शकतो. अचानक धनप्राप्ती होण्याची देखील शक्यता आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मेडिकलसाठी, कायदेशीर बाबींसाठी, इनोव्हेशनसाठी तुमचा अचानक अनपेक्षित खर्च होऊ शकतो. प्रवासावर देखील मोठ्या खर्चाचे योग आहेत. जवळचे लांबचे प्रवास, धार्मिक कार्य व शिक्षणासाठी देखील तुमचा प्रवास होताना दिसत आहे. थोडक्यात खर्च वाढणार आहेत, म्हणून वाढणाऱ्या खर्चाचं योग्य नियोजन करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वृश्चिक रास म्हणजे शांतपणे चाललेलं वादळ होय. या महिन्यात काहीतरी पूर्ण बदल होणार आहे. अर्थातच तो बदल तुमच्यामुळे होणार आहे. धैर्य ठेवा, संयम ठेवा, आत्मविश्वास ठेवा. तुम्ही फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा एखादा आकाशाला उंच भरारी मारणार आहात. प्रत्येकच दिवस प्रत्येकाला चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरतं. चंद्राचं गोचर चार, आठ, बारा या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता वाढते, तर एक, पाच, नऊ स्थानांमधून असताना आनंद आणि उत्साह जाणवतो. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतूचं भ्रमण यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी एक, पाच, नऊ स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतं. म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून उपाय पुरेसे नाही, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहेत. या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी दहा, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर आठ, सोळा आणि सव्वीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या.
जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने आपण आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. एकशे शेहेचाळीस गायत्री मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करतो, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि उपाय करावा. याशिवाय या महिन्यात वृश्चिक राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही मंगळवारी लाल रंगाच्या कपड्यांमध्ये मसूर डाळ गुंडाळून हनुमान मंदिरात ठेवावी. या उपायामुळे तुम्ही आपल्या शक्तीवर, ऊर्जेवर, रागावर नियंत्रण ठेवू शकता. तसंच तुम्ही कॅट I bracelet परिधान करायला हवा. त्यासोबतच ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेटसुद्धा तुम्ही धारण करू शकता. खरेदीसाठी त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी आणि मंत्र माहिती देखील पाठवण्यात येत आहे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस कसा राहील हे सांगणारे बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.